गणेशाला साष्टांग नमस्कार घालून जे वेडं वाकडं काही जमेल ते करण्याचा प्रयत्न करतोय. सती महानंदा शिवलीलेतील अकरावा अध्याय. आणि सती महानंदा ही महानंदा होती, तिचा वेशाकुलात जन्म झाला, नंदीग्रामी ती वास्तव्याला होती. आणि असं असताना आपल्या सौंदर्यानं, आपल्या ऐश्वर्यानं, आपल्या संगीतानं तिनं एवढं काही करून ठेवलं की दोन मुखी प्राणी त्यांना बरोबर घेऊन भक्ती मार्गाच्या आचरणातून तिनं फार मोठं एक मोलाचं आपलं पद निर्माण केलं. आणि अशी वावरणारी तिच्या समवेत असणारे कुकुट आणि मुरकुट आणि ती स्वतः, पण तिचा एक धर्म होता, तो कोणता असेल तर ती शिव पार्वती परमेश्वराची भक्ती करत होती. एकनिष्ठतेने भक्ती करीत असताना सोमवार, महाप्रदोष आणि शिवरात्र असे तिचे तीन दिवस हे महत्वाचे होते. आणि त्या महत्वाच्या दिवशी कुणी अतिथी आला असेल तरी त्याची सेवा अनन्य भावे करत होती. तीन दिवस पर्यंत ती व्रतस्थ राहून त्यांची सेवा करत होती. आणि हे सर्व चाललेलं असताना नारद मुनीने कैलासी जाऊन शंभो महादेवांना सारं काही कथित केलं. आणि त्याच वेळी त्यांच्या मुखातून शब्द निघाले, शंभो महादेव, अहो तुम्ही जगाचे देव, आज नंदीग्रामी वेशाकुलात जन्माला आलेली महानंदा दोन मुख्या प्राण्यांना घेऊन जे काय करते आहे ते मी प्रत्यक्षानं पाहिलं आहे आणि म्हणून इथं येऊन मी तुम्हाला प्रश्न करतोय, ते दोन मुखे प्राणी आणि ती स्वतः ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्रात तदात्म झाली आहे. भक्तीचं आचरण करताय. अष्टोप्रहार तिच्या मुखात ओम नमः शिवाय शब्द आहे. त्याच वेळी नारद मुनीच्या मुखातील शब्द ऐकून शंभो महादेव म्हणाले, असं जर असेल तर मी स्वतः जाईन आणि प्रत्यक्षानं तिची कसोटी घेईन. त्याच वेळी नारद मुनी म्हणाले, तुम्ही असे जाल तर काय होईल? सहजतेनं त्यांच्या मुखातून निघणारे शब्द त्यांनी मागे घेतले आणि म्हणाले, नारदा, अरे तू काय आहेस हे मी तुला ओळखतो आहे, असं असताना सुद्धा मला प्रश्न केलायस. या कैलासी येऊन सारं काही तू कथन केलायस, अर्थात मला देव म्हणतात, महादेव म्हणतात.
मी कसोटी घेणार, तो कोणत्या तऱ्हेनं घेईल हे मी तुला सांगू शकत नाही, पण नक्कीच तिची मी कसोटी घेईन. आणि मग तदनंतर शंभू महादेवाने वेशात बदल केला. व्यापाराच्या निमित्तानं त्यांनी सौदागरी रूप धारण करून ते नंदीग्रामी स्वतः गेले आणि त्यावेळी महानंदीची कीर्ती ऐकून ते त्यांना आठवलं आणि ते म्हणू लागले, मी आलो आहे खरा, मला कोणी ओळखेल आणि ओळखलं तर काय होईल, या एका उद्देशानं ते खचून, पण तरी सुद्धा त्यांनी जिद्द सोडली नाही. आणि त्याच वेळी त्यांच्या मुखातून बाहेर पडलं ते उद्गार सती महानंदीपर्यंत पोहोचण्यासाठी त्याच वेळी ते म्हणाले, अगं ए महानंदे, महानंदे. ती म्हणाली, कोण आलं? अगं मी आलो आहे, तुझा सौदागर. आणि त्याच वेळी त्यांच्या मुखातून शब्द बाहेर पडले, नसा नसातून भरली ज्वाणी,
नसा नसातून भरली
ज्वाणी, लस लसली ग,
लस लसली भिडली माझी
ग, नजर तुझ्यावर,
भिडली माझी नजर
तुझ्यावर, क्षणभर मैने हालू नको ग, क्षणभर मैने हालू नको ग, क्षणभर मैने हालू नको ग. शृंगाराचा झोक धावणी, शृंगाराचा झोक धावणी, ठुमकत पाऊल टाकू नको ग, ठुमकत पाऊल टाकू नको ग, ठुमकत पाऊल टाकू नको ग.
भिडली माझी
भिडाली माझी,
भिडली माझी
नजर तुझ्यावर, क्षणभर मैने हालू नको ग, क्षणभर मैने हालू नको ग, क्षणभर मैने हालू नको ग.